कोरेगाव एस टी आगाराच्या गतिमान कारभाराचा महिला प्रवाशांना फटका, नादुरुस्त बसमुळे रात्रीचा प्रवास चांगलाच जीवावर बेतला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या कोरेगाव आगाराच्या गतिमान कारभाराचा फटका सर्वसामान्य महिलांना चांगलाच बसला आहे. रात्रीच्या वेळेस मुंबईहून कोरेगावकडे प्रवास करणाऱ्या या महिलांना नादुरुस्त एस टी बसचा त्रास सहन करावा लागला. काचेच्या खिडक्या बसत नव्हत्या, बाकडी हालत होती आणि घाटात बसचे गिअर पडत नव्हते. कसं तरी आम्ही प्रवास केला, अशी आपबीती या महिलांनी सांगितली. एकंदरीत कोरेगाव आगाराच्या कारभाराचा आता सातत्याने पंचनामा होऊ लागला आहे. लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकारी यामध्ये लक्ष घालून सुधारणा करतील काय, असा सवाल त्यांनी केला आहे. शिवसेनेच्या कोरेगावातील महिला आघाडीच्या अध्यक्षा उल्का दिनेश मालुसरे यांच्यासह शहरातील काही महिलांनी दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजताच्या परेल कोरेगाव एस टी बसचे संगणीकृत आरक्षण केले होते. त्यानुसार मुंबईतील कुर्ला नेहरूनगर येथील बस स्थानकावरून त्यांनी बस क्रमांक एम एच अकरा बी एल त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशीमधून प्रवास सुरू केला. ज्या सीट क्रमांकाचे आरक्षण केले होते तेथील बाकडे चांगलेच हलत होते. खिडक्या तर बोलायची सोयच नव्हती. हाताने खिडकी लावली तरी व्हायब्रेशनमुळे ती उघडी उघडली जात होती. कोरेगावपर्यंत एका हाताने खिडकी पकडून या महिलांना प्रवास करावा लागला आहे. घाटात तर चालकाला बसचे गिअर पडत नव्हते. त्यांना चांगली बस का आणली नाही असे विचारल्यावर त्यांनी शैक्षणिक सहलीला चांगल्या बसेस गेल्याचे सांगितले. एकंदरीत नशीब बलवंतर म्हणून आम्ही चालकाच्या कृपेमुळे कोरेगावात सुखरूप पोहोचलो असल्याचे सांगितले. कोरेगावात पत्रकारांशी बोलताना त्यांनी आरक्षण करून देखील रात्रीच्या वेळी प्रवासात भयानक अनुभव आला असल्याचे सांगितले. एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे आणि जुन्या बसेसमुळे आम्हाला त्रास सहन करावा लागला आहे. या त्रासाची नुकसान भरपाई नेमके कोण करणार आहे, असा सवाल करत त्यांनी एस टी प्रवा प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. कोणतीही तक्रार आलेली नाही, आगार व्यवस्थापिका नीता जगताप. दरम्यान महिलांना एस टी प्रवासाबाबत आलेल्या अनुभवाबद्दल एस टी प्रवास प्रशासनाची बाजू जाणून घेण्यासाठी स्थानिक अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की आमच्यापर्यंत अद्याप कोणतीही लेखी स्वरूपात तक्रार आलेली नाही, त्यामुळे निश्चित या विषयात काहीही सांगता येणार नाही, अशी प्रतिक्रिया आगार व्यवस्थापिका नीता जगताप यांनी दिली.
नमस्कार, मी उल्का दिनेश मालुसरे. अ, आपल्या कोरेगाव शहरामध्ये जे एस टीचे जे काही आता अ, घटना घडत आहेत, तर अ, त्याविषयी आपण थोडं इथं बोलणार आहोत. आपल्या कोरेगाव डेपोमध्ये अ, ज्या बसेस आहेत त्या म्हणजे खूपच असं अ, निष्क्रिय बसेस आहेत. तर अ, त्यामध्ये काहीतरी आपण अ, उपाययोजना करून आपण नवीन बसेस अ, महामंडळाला अ, विनंती आहे की आपण नवीन बसेस अ, आणाव्यात अ, डेपोमध्ये. तर त्याचंच एक उदाहरण म्हणून अ, आज आम्ही एक चा एक उदाहरण सांगतोय तुम्हाला. एक अ, पाच सहा दिवसापूर्वीची गोष्ट आहे. अ, आम्ही मुंबईवरून अ, गाडी नंबर एम एच अकरा बी एल त्र्याण्णव अठ्ठ्याऐंशी या परेल कोरेगाव, अ, ही कोरेगाव डेपोची गाडी अ, रात्री अकरा वाजता म, परेलवरून सुटली आणि साडे अकरा वाजता कुर्ल्यात पोहोचली. आम्ही कुर्ल्यामध्ये बसमध्ये बसलो, पण बसमध्ये बसल्यापासून ह्या बसमध्ये जे काही आम्हाला त्या रात्रीचे जे अनुभव आहेत ना, तर ते अंगावर काटा आणण्यासारखे अनुभव होते. कारण ती बस इतकी म्हणजे निष्क्रिय होती की त्याच्या खिडक्या ज्या होत्या त्या पूर्ण ओपन होत्या. खिडक्या काचा होत्या पण त्या काही काचा लॉकच होत नव्हत्या. मग रात्रभर थंडीने खूप प्रवाशांचे हाल झाले आणि बसच्या ज्या सीट्स होत्या तर त्या अक्षरशः दोरीने बांधलेल्या होत्या सीट्स. म्हणजे आणि ज्या सीटवर मी बसले होते, आम्ही रिझर्वेशन केलं होतं, ज्या सीटमध्ये बसले होते तर सीट अशी आल्हाद वर खाली अशी हो हलत होती. असं वाटत होतं की सीट पडते की काय खाली. बरं, घाटात गाडी आली तर घाटामध्ये गिअर पडत नव्हते गाडीला. म्हणजे अक्षरशः जे चढायला जी गाडी ज्यावेळेला आम्ही घाट चढायला चालू केला मुंबईवरून येताना तर गिअर पडत नव्हते, गाडी रिव्हर्स जात होती मागं. म्हणजे असं हे आहे की त्याचं म्हणजे आम्हाला कोरेगावपर्यंत आणलं ते त्या ड्रायव्हर दादांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे आहे की गेअर पडत नसताना सुद्धा गाडी त्यांनी इथपर्यंत कोरेगाव डेपोपर्यंत आणली आणि त्यांचं खरंच कौतुक आहे. त्यांनी गाडी इतकी सुंदर आणली, चांगली गाडीचं ड्रायव्हिंग त्यांनी छान केलं, त्याच्याबद्दल काय त्यांना काही हे दोष देण्यात अर्थ नाही आहे. पण गाडीचं जे गाडीची जी परिस्थिती होती, गाडीची स्थिती होती ना, तर ती स्थिती गाडीशी म्हणजे जनतेशी जीव घेणा प्रकार असल्यासारखी गाडी होती. गाडी म्हणजे असं असं वाटत होतं की गाडीचे दोन भाग होत आहेत की काय, असं खळखळ खळ आवाज येत होता गाडीच्या हे पार्टमधून. आणि गा मी थोडंसं ड्रायव्हरशी ड्रायव्हर दादांशी, कंडक्टर दादांशी सुद्धा मी बोलले, पण त्यांनी पण थोडंसं आम्हाला म्हणजे सहकार्य केलं नाही असं नाही, पण त्यांनी थोडंसं आम्हाला पण उत्तरं जरा असंच दिलं त्यांनी. पण त्यांना दोष देण्यात अर्थ नाही, पण डेपोनी थोडंसं जी जनतेशी जी जे काय हे चा जनतेशी जो बसमध्ये जो काय प्रकार होतो की गाड्या थंडी वाजत, काचा नसतात, दारं नसतात. आत्ता एक बस कोरेगावमध्ये नुकतीच पेटली हासेवाडीजवळ, तर ते सुद्धा म्हणजे म्हणजे निंदनीय आहे खरं ती घटना की ते बस पेटणं आणि त्या बसमध्ये जर जीवितहानी काय झाली असती तर ते खरंच म्हणजे वाईट बातमी झाली असती, दुःखद घटना झाली असती. त्याच्यानंतर आत्ता नुकतीच सातारा अक्कलकोट गाडीचा पण काही प्रकार झाला की एवढ्या थंडीमध्ये सुद्धा दार नव्हतं त्या गाडीला. तर हे थोडंसं म्हणजे डेपोमधील लोकांनी किंवा महामंडळातील अधिकाऱ्यांनी थोडं प्रयत्न करावेत आणि लोकांशी जी हा जीवघेणा प्रकार जो चालू आहे तर तो थांबवावा. आणि ज्या बसमध्ये मी आले त्याच बसमध्ये ह्या चौघी पण माझ्याबरोबर होत्या, तर त्यांची सुद्धा त्यांचे सुद्धा छोटी छोटी मुलं होती.
लहान मुलं.
तर इतकं म्हणजे ते थंडी, आणि मी तर अक्षरशः ते काच अक्षरशः रात्रभर इथून तिथं बसले, ते हाताला धरूनच काचेला बोट म्हणजे धरून मी कोरेगावपर्यंत आले. म्हणजे एवढं का हात सोडला की थंडी गार वारा यायचा आणि काच रिटर्न मागं जायची, असा प्रकार होता. तर थोडंसं डेपोतील अधिकाऱ्यांनी हा म्हणजे बदल घडवून आणावा आणि लोकांशी जीवघेणा प्रकार करू नये एवढीच माझी विनंती आहे. आणि माझ्याबरोबर ह्या पण होत्या, माझ्याबरोबर ह्या महिला भगिनी होत्या, तर त्यासुद्धा त्यांनासुद्धा हा भयानक वाईट प्रसंग बसमध्ये आला. कारण चढाला जी गाडी रिवर्स जात होती ना, तर ते म्हणजे आमचं असं वाटत होतं की आपण पोचतोय की नाही कोरेगावपर्यंत, हा विषय होता. तर मी अधिकाऱ्यांना विनंती करते की सगळ्या डेपोमधील बसेस न कामातून बाहेर काढा, ज्या खराब झालेल्या बसेस आहेत त्या बाहेर काढा आणि नवीन बसेस तुम्ही डेपोमध्ये जमा करा. धन्यवाद.
माझे नाव गुलनाज आतार आहे. आम्ही मुंबईवरून येताना खूपच डेंजर बसेस होते. हे ताईंनी सांगितलं ते खूप चांगलं सांगितलं आहे. आणि आम्हाला असं वाटत सुद्धा नव्हतं की आम्ही कोरेगावपर्यंत नीट पोचतो का नाही. आमच्याबरोबर लहान मुलं पण होती. खूप इतकी बस दनादन उड्या मारत होते, दणके बसत होते. आम्ही खूप घाबरलेलो. पूर्ण रात्रभर आम्ही झोपलो नाही. आणि ते आम्हाला इतकी भीती वाटत होती ना की आम्ही कसं काय आलोय आमचं आम्हालाच माहीत. म्हणून सर्वांना विनंती आहे की हे असे खराब बसेस लांबच्या प्रवासात तर अजिबात देऊ नका. नवीन चांगले बसांची सोय करा, हीच नम्र विनंती.
या बसमध्ये आल्या, ज्या दिवशी या बसमध्ये बसलो आम्ही त्या दिवशी सकाळी इथं उतरलो उतरलो तेव्हापासून बऱ्यापैकी आम्ही आजारीच पडलो. कारण त्या रात्रीच्या त्या वाऱ्याचा आम्हाला इतका त्रास झाला ना की आम्ही चार दिवस चार ते पाच दिवस ह्या ताईसुद्धा मला वाटतं आजारीच पडलेल्या आहेत आणि मी स्वतःसुद्धा चार पाच दिवस आजारी होते. तर हा थोडासा म्हणजे माझ्या दृष्टीने थोडंसं म्हणजे निंदनीय आहे हा प्रकार. कोरेगावच्या डेपोमध्ये असं होतंय, मग आपल्या कोरेगाव डेपोमध्ये असं होऊ नये एवढीच इच्छा आहे. आम्हाला आणखी असा एक अनुभव आला की आपल्या वडूज डेपोला, मेढा डेपोला, इचलकरंजी डेपोला ज्या गाड्या आहेत, इतक्या सुंदर गाड्या आहेत. आता मी जाताना सुद्धा इचलकरंजी गाडीने गेले, इतकी सुंदर गाडी होती. मग आपल्या कोरेगाव डेपोलाच का अशा गाड्या?
हा प्रश्न उद्भवतोच परत पुन्हा एकदा. आणि आम्ही असा विचार केला की येताना आपण डायरेक्ट गाडीला बसलो तर डायरेक्ट कोरेगावपर्यंत उतरू, म्हणून कोरेगाव डेपोच्याच परेल कोरेगाव गाडीला आम्ही बसलो. पण आम्हाला हा असा वाईट अनुभव आला, तर त्यामुळे ते आम्हाला थोडंसं म म्हणजे थोडं दुःख पण झालेलं आहे आणि वाईट पण वाटतंय की आपल्या कोरेगाव डेपोलाच अशा गाड्या का, हा प्रश्न परत उद्भवतो आणि त्याचं उत्तर आम्हाला डेपो अधिकाऱ्यांनी द्यावं.
आम्ही जाणार नाही.
आणि त्याची म्हणजे जर अधिकाऱ्यांनी खरंच जर त्याच्यात बदल करायचा असेल तर आपल्या कोरेगाव डेपोमध्ये नवीन गाड्या आणून आमच्या ह्या प्रश्नाला, सर्व जनतेच्या प्रश्नाला उत्तर द्यावं, नवीन गाड्या आणून उत्तर द्यावं.
नाहीतर आंदोलन
नाहीतर यातून जनता यातून जनता तीव्र आंदोलन करेल.
तीव्र तीव्र
आणि कसं असतं, जनतेच्या डोक्यात एकदा बसलं तर ते जनता ऐकत नाही, मग जनता थोडंसं आंदोलन करू शकते. जर तुम्ही प्रत्येक डेपो प्रत्येक वेळेला जर असं असेल, कारण मी थोडं ते कंडक्टर ड्रायव्हर ह्यांच्याशी बोलले तर ते सुद्धा म्हटले डेपोत गाड्याच नाहीत, आम्ही तरी काय करणार, म्हणजे असं मला त्यांच्याकडनं उत्तर मिळा मिळालं. तर
सहलीला गेलं.
रोज गाड्या सहलीला जातात.
हा रोज गाड्या आणि सहलीचं त्यांनी आम्हाला सांगितलं, उत्तर दिलं, सहलीला गेल्यात गाड्या, पण सहल तर काही रोज नाही जाऊ जाते. ठीक आहे, चार गाड्या सहलीला गेल्या असती तर बाकीच्या गाड्यांचं काय मग, मग हा प्रश्न परत उभा राहतो. मग त्यामुळे अधिक डे म्हणजे महा एस टी महामंडळ अधिकाऱ्यांनी थोडंसं यावर विचार करावा आणि याचं म्हणजे त्याच्यात प्रगती करून जनतेला उत्तर द्यावं की नवीन गाड्या आणून की त्याच्यात प्रगती करावी किंवा नवीन गाड्या आणून काहीतरी सुरुवात चांगली करावी.